आणि आता तर तुम्ही तोंड समोर बोला माणस कारण आम्हाला भारत सरकारने लाडकी बहीण असं आम्हाला पद दिलंय टाळ्या वाजल्या घेऊन लाडक्या बहिणीची गरज नाही पडली पाहिजे टाळी वाजली पहिला म्हणता तुम्हाला गाणं आवडलं की टाळी वाजवायची आणि नाही आवडलं जास्त वाजवायची पण टाळी वाजवायची या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे आमची गुरुवारी आहे माझे म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातील प्रत्येक कलावंताची गुरुवारी आहे चंदनजी कांबळे यांचे आप्पा आणि मौशी हे दोघ या कार्यक्रमाला उपस्थित आहे अंबिका ग्रॅम गिरा हां अंबिका गिरा हा यांच्या वती नाही हा एक, एक बक्षीस त्यांचं मत आहे गाणं पाहिजे काही हरकत नाही बघा दुसरं बक्षीस आहे स्वामी बार्शी जनता पत्रकार क्या बात ते जोरदार टाळा कारण लाईव्ह कार्यक्रम चालू आहे आणि ही कोमल पाटोळे ऑफिशियल या चॅनल वरती सुद्धा लाईव्ह आहे आणि पत्रकार साहेबांनी सुद्धा कुणी पत्रकार साहेब मीच नवीन तर सगळे आले पाहिजे बरं हाय का नाही आणि नाना तर आऊ रोज आले पाहिजे हाय ती बघा यांच्या वतीने हा कार्यक्रम लाईव्ह तुम्हाला बघण्यात लाईव चालू आहे म्हणजे सगळ्यांच्या बघण्यात यावं म्हणून हा कार्यक्रम लाईव चालू आहे आणि आमच्या सरांचं मत आहे येडेश्वरीचं गाणं झालं सुंदर असं वागोबा सुंदर असा गण झाला गना पाठपाठ गवळण झाली या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम कशाचा आहे महालक्ष्मी यात्रा निमित्त कार्यक्रम आहे महालक्ष्मी महोत्सव आहे महोत्सव बरोबर आहे एकट्याने तरी सगळा एवढा महोत्सव हा आठ महिन्याचा चालू आहे आणि मग काय तर बरोबर आणि मग या कार्यक्रमाला बर माझ्या माता बहिणीला आशीर्वाद देईला बर रसिक बांधवांना आशीर्वाद देईला आ हा नानांना आशीर्वाद देला अरे वाह पवार परिवाराला आशीर्वाद देला कुणाला बोलवलं पाहिजे हो लगे, लगे, लगे। आला पाहिजे आशीर्वाद दिला पाहिजे आणि निघून गेलं पाहिजे असं आहे काय तुमच्या आईला बोलून घ्या चांगलं बोल पंढरपूर इथून लई लांब नाही बर का झालं काय नीट बोल नीट मी वाकड बोलली का मी तर कुठं वाकड बोलली मी आडव बोलली का नाही चांगलंच बोलले का नाही मग मला चांगलं बोलाव का नाही मी चांगलंच बोललो तोंड देवाने चांगलं दिलाय की तेव्हा असं मारामारी काय असं करू नका काय झालंय काय कार्यक्रम कसे झाला महालक्ष्मी यात्रे निमित्त आणि मग ह्यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलायला पाहिजे आता तुम्हाला म्हणलं की तुमच्या आईला बोलवून घ्या तर थांबा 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 माझ्या जर आईचं नाव घेतलं तुला मी कळेल कपुरी

तो माणूस म्हणला लक्ष्मीचा कार्यक्रम बरोबर आहे म्हणले म्हणले हे आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवलं पाहिजे हा मूर्ख माणूस काय म्हणतो भाई आहे का हा मूर्ख का यो मूर्ख ही मूर्ख आईला त्यांनी साधवून घेतलं तो काय तर खोड केलेली दिसते काय म्हणला काय तू हा मूर्ख माणूस म्हणला दोघातला एक कोण तर ठरवा ही मूर्ख माणूस म्हणला काय म्हणला तुझ्या आईला बोलव माझ्या माझ्या आईला बोलवाय तुम्हाला वर जावं लागेल त्याच्याशिवाय ती खाली यायची नाही अहो असं ती मला ही सांगते तुम्हाला असा यो म्हणला आणि मग तुम्हाला राग आला गेली येणार स्त्री जातीचा सन्मान करणं ही सर्व मानवाचं काम आहे कर्तव्य आहे बरोबर आहे आणि म्हणून आई म्हणल्यावर तुमची आई एकटीच आई नाही आता तर तुम्ही तोंड समजून बोला माणस कारण आम्हाला भारत सरकारने लाडकी बहीण असं आम्हाला पद दिलंय टाळ्या वाजले घेऊन लाडक्या बहिणीच्या पण तुम्हाला माहित आहे का बहिणी काय माग मी काय म्हणते ते वाजवाजूवर कशाला काय भाऊ आहे भाऊ कोण आहे नीट शिकवा काय माणूस आहे काय आडवा बरगाडीत न बोलला काही काय न बोलण्या माझ्या कारण मी ऐकलंय तोंडाने बोलतोय पहिल्या पहिल्यापासून हा माणूस कुणाचा आमचा हा जाणार स्तंभ आधार आधारस्तंभ आधारस्तंभ दहा जणांचा स्तंभ याला काही बोलण्याचा अदमास आहे का ती काही शाळेत नव्हता काय ती काही येणा माणूस आहे याला शिकवायचं तुम्ही शाळेत चौदा वर्ष पहिली त्यानं पुर पोर कुठे बारकी पोर राजीनामा देऊन मास्तर लोक घरी पोचली पण बाजराने शाळा नाही सोडली नाही सोड कशासाठी तांदूळ मिळायचं शाळेमध्ये यांचा आदर्श घ्या यांच्यासारखी शाळा शिकायची बरं का माझ्या आईचं नाव घ्यायचं काय कारण होतं का तुमच्या इतकीची आई नाही जगाची जगन माता प्रत्येक जगातल्या मानवाची आई आहे महालक्ष्मी ती आईच आहे आई ना आधी शक्तीला म्हणते बाई या आईला ही म्हणला आई हो मला वाटलं का भांडण झालं दुपार ह्याच माझ नेत्राव तुम्ही गु खावा यांच्या तोंडावर खावा तोंड म्हणलं मग तसंच म्हणत होतो तुम्हाला दुसरंच वाटलं आईला गोळा आहो राय बाबा इतकी वेळ लागला हा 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 बघा अगं वा आधिमाया शक्ती बर सगळ्यात मोठी आहे खरं खरं अंबाबाई आहा तिला बोलवलं पाहिजे खरं बरोबर आहे का नाही बरोबर कार्यक्रमाला कशी आली पाहिजे घाबळतच आली पाहिजे म्हणलं आशीर्वाद येऊन कशी गेली पाहिजे आनंदातच गेली पाहिजे म्हणलं पवार परिवारासारखा भक्त नानांसारखा भक्त माझ्या माता बहिणींसारखा भक्त देवीला म्हणत आहे काय म्हणत आहे अम्मा Ah,